काय भाऊजी कशाला वाढवली की असली दाढी, ग- सगळं टोचायला लागली मला.
काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
काय झालं ना हो? काय?
गणपतीचं लाडू लय खाल्लं काही. शालू आली. मम्मा कुत्र्याच्या ऐकत मारल मला गण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती घ्या आरती.
मोरया मोरया.
शिवानी, आपल्या गणपतीची आरती झाली. आता मी खुशी मंडळाच्या गणपतीच्या आरतीला चाललो. तू एक काम कर, इथं आपल्या गणपती मोरवले काय काय खायला ठेवलंय त्याच्याकडे ध्यान ठेव. तू पण खायचं नाही आणि पप्पाला पण खाऊ द्यायचं नाही. आपलं पप्पा लय हावर येतं ग. पप्पाकडे चांगलं ध्यान ठेव आणि तू पण खाऊ नको.
आता हिला कोण सांगणार मीच लावले म्हणून. आता कसं खाऊ गणपतीच्या पुढचं लाडू मोदक, मला तर लय आवडते. तर जाऊ दे बाई तिकडं मम्माचं माझं माझं खाऊन टाकते. नको नको मम्मा आणायची मला.
भाऊजी.
आता सापडली बघ मला आयडिया. तिथे काय टांगड्यावर करून बसला, तिथे बाहेर शालू आली आहे.
शालू आली. शालू आली कधी आली?
हम्म मला काय माहिती कवा आली. मग ना ओ भाऊजी ओ भाऊजी करत बसली.
मी काय तर बाहूजी आहे, चल लवकर. शालू आली.
ओ पप्पा सोडा मला आणि इकडं ते गॉगल
आता काय झालं अजून सोळा मला बरं
उगं करते ते येड्यावनी. अहो पप्पा, शालूला दिवसात ना आली, तिला जरा खायला घेऊन जा की उगं लयच उतावळ झाल्या तय्या.
खायला याच्या मायला घरात काय तुकडा नाही खायला आणि तिला काय घेऊन जाऊ खायला आता?
अहो पप्पा, तिथं गणपतीच्या पुढे लाडू मोदक खायची लय काय काय खायला.
गणपतीच्या पुढचं मम्मा कुत्र्याच्या ऐकत मारल मला. गणपतीच्या पुढचं घेतल्यावर घरातलं खाल्ल्यावर लय मारती. मग गणपतीच्या पुढचं उचलल्यावर काय ठेवील का नाही माझा खेमा करून टाकेल, विचार कर जरा.
काय पप्पा तुम्ही मम्माला भेटा, शालूसाठी एवढं पण करू शकत ना?
नको ग शिवानी नको. मम्मा कुत्र्याचं कसं सलपाट सोडते ते तसं माझं सोलून काढल ग.
अहो पप्पा तुम्ही घेऊन जा सगळं, मी सांगते मम्माला मांजरानं खाऊन टाकलं म्हणून सगळं, तुम्ही जा घेऊन जा.
असं म्हणती माईचा राडा ह्या शालूसाठी एवढं करणार आणि तू सांगते मला एवढी गुलाची पुरी कुणाला भेटेल? चल.
आबा आबा सगळं कुठं न्यायला लागलं, एक एक न्या फक्त. मम्मा मारेल तुम्हाला पण मला पण.
माईचा राडा वारसा काय पोरगी गुणाची भेटली रे. त्या शालू तर माझं जमून सोडती बघ तू.
चल जाऊ का, देतो शालूला मस्तपैकी खुश करतो. तो सांगितलं तर कोण पण येऊ दे, सांगायचं नाही काय झाला किस्सा. जाऊ का?
येस, झालं आपलं काम आता. का सगळं पडबल.
ए ए ए ए ए सवरडू नको, ऐकलं म्हणजे पाच्यात व्हायचे.
भाऊजी,
इधर happy birthday to you, happy birthday.
thank you thank you.
आणि इधर आमच्या बायकोनं लय काय काय करून ठेवतं गणपती पुढं. इकडे थोडं आतमध्ये. हा थांब. आणि ह्यात हाय लाडू, कानवला, मोदक बिदक. तुला आवडते ना मोदक? बायकोनं सगळं ठुलतं घेऊन आलोय गपचिप, कोणाला सांगू नको हा.
हे हे पण राहू द्या, पण मला अजून एक गिफ्ट पाहिजे.
आता अजून काय पाहिजे तुझ्यासाठी? काय म्हणाल ते आणतो, टेन्शन घेऊ नको तू.
मला का नाही आयफोन पाहिजे, आयफोन.
आयफोन हाय, एक मिनिट. मला माहित होतं तू असलं तर काहीतरी मागणार आहे म्हणून घरात आणून ठेवलाय. मग जरा सरप्राईज द्यावं म्हणे तुला. आलो एका मिनिटात हा. इधर माझ्याकडनं मस्तपैकी तुला आयफोन गिफ्ट.
बाया बाया भाऊजी, तुम्ही किती चांगला हो. मला आयफोन आधीच घेऊन तुला होता. Thank you thank
मग मग आता तुला एवढं मोठं दिलं, पण मला पण एक गिफ्ट पाहिजे.
you. तुम्ही पण सांगा तुम्हाला काय पाहिजे, लगेच देते बघा.
मला वय
बाया भाऊजी, तुमचं तर काहीतरी असतं.
एक एक लाजाला काय झालं या?
मग काय हे असते वे दारात एवढे मोठे बॉडी केले, घ्या की मला उचलून आणि चला तिकडं.
होय का ते जायचं. चल मग तुला आमचं गार्डन दाखवतो मस्तपैकी. काय खाते ग असलं झाड जोड झाले गणपतीचं लाडू लय खाल्लं काही. शालू, कसं आहे आमचं गार्डन?
ए लय भारी गार्ड गार्डन पण भारी आणि तुम्ही पण लय भारी.
लय भारी ना? चल की बघ आपलं आपलं काम.
नको बाया, मला लाज वाटते.
बाबा पदर घे, पदर घे, घे बाय पदर.
काय भाऊजी, कशाला वाढवली की असली दाढी? ग सगळं टोचायला लागली मला.
अगं आमच्या बायकोला आवडते, तू आपलं काम कर, तुला काय करायचं?
ए लय टोचायला लागली अगं ग.
शालू, तोंड लय गोड झालं बघ. आता तू एक काम कर, जा पारदिशी बायको यायच्या आधी, नाही ती तोंड गोड झालं नाही का कोडू झाड होईल. जा मग, आता परत भेटू अजून एकदा. हं?
येऊ का मग?
नाही, चालतंय चालतंय चालतंय, जा, जा. सांभाळून जा.
चल बाय खुशा, लय ऊन पडले बाहेर. आता आपली दीदी काय करते बघावं लागल आपल्याला. हो हो, झोपली की लागा. जाऊ दे, आपण गणपतीकडे जाऊन येऊया. हां,
हं?
अगं डबा रिकामा, ती पण खाली. काय भानगड झाली? चल दीदीकडे चल. शिवानी, ए शिवानी, अगं त्या डब्यातलं खायचं कुठे गेलं सगळं? लाडू चिवडा. ए शिवानी,
अय मम्मा, तू का आली ग?
मी येऊ दे का आपण? आधी मला सांग, ते गणपती मोरचं खायला ठेवलेलं कुठे गेलं सगळं? तुला मी झोपायला ठुलत का नजर राखायला ठुलत?
अगं मम्मा, पप्पानं मला हाणलं आणि खाऊन टाकलं सगळं लाडू मोदक. अगं मम्मा, तिथं शालू आलती. पप्पाला मी नको नको म्हटलं तर तिकडं शालूला नेऊन दिले. त्या दोघांनी गार्डन मध्ये मिळून खाल्लं. शालूला बी चाललं आणि पप्पांनी बी खाल्लं. आणि तो दोघं पदर घेऊन काहीतरी करत होती बाया.
आता काय खरं नाही तुझ्या पप्पाचं. सगळं त्या शालूला पण चारलं आणि त्यांनी पण खाल्लंय ना गणपती मोरचं. आता तुझ्या पप्पाचं काय खरं नाही, त्यांना बघते चांगलं होता. कुठं गेलो ग यांनी? हो तुम्ही इकडे या, बाहेर या, लवकर आलं पाहिजे.
काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
काय झालं ना हो? काय कळतं मिळतं का नाही? चांगलं देवा पुढे ठेवलेलं गणपती मोर लाडू मोदक कुठे गेलं यातलं? कोणी खाल्लं?
मला माहित नाही कोणी खाल्लं.
मला माहितीये की, मला सगळं सांगितलंय माझ्या शिवानीनं. लाडू स्वतः खाल्लं ते खाल्लं आणि त्या शालीचं पण तोंडात घातलं, तुम्ही भरवलं पण.
अगं ती बिचारी गरीब आहे ग, गणपतीला तिनं काय केलं नव्हतं म्हणून तिला दिलं ग, बाकी काय नाही.
गरीब आहे व्हय? आणि ते मग पदराच्या आडनं गरिबांना चारा चारावं लागतंय काय?
अगं कोणाला दिसून म्हणून चारलं ग, परत कोणी बघितलं मग तो बघितलं असतं मी मारलं असतं म्हणून तिला पदराच्या आड चारलं ग.
मला काय आता समजून सांग नका, मला सगळं त्या शिवानी. शिवानी इकडे तू शिवानी.
बाबा शिवानी <laughs> प- शिवानी कशाला? अगं मी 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 नेलत पण एक एकच घेऊन गेलो, एक एकच, फक्त लय जास्त दिलं नव्हतं ग.
एक एक नाही नेलं पप्पानं, सगळंच नेलंय. आणि पदूर घेऊन खात होती. माल माल चांगलाच माल.
बया कसलं खोटं बोलती ग शिवानी, तूच नाही म्हणली होती की की मला.
नाही ग मम्मा, मला मारलंय नेलंय.
सुटलेलं तर चांगलं लागा लागलं, कळतच नाही ह्यांना. सारखं त्या शालूकडे जायचं, शालू.
इकडे तोंड करून नसलं कसं मेळ लागायचा का शिवानी? हा
कशी करतात ते नाच म्हणल्यावर नाचायला लागली.
काय
कसं झालं चिड्या का घोसला तुमचा? तुम्ही पहिलं बाहेर या इकडे.
काय झालं काय झालं काय झालं काय काय झालं काय?
नाही इकडे या तुम्ही माझ्या. काय काय झालं सांगू का? खरं खरं लागलो
हान की तुला काय करायचंय?
आले जरा
काय हे लागत लागत असते का? लागत असते ही पातळ झारायची ही फक्त ह्यानं हाणू मला असं ह्यानं हे लागते, हे लागत नसतं या.
पातळ जरा पण लय डेंजर लागलं. हे पण लय
तो काय काय आता तुझ्यापेक्षा मी जोरात हाणून घेतली, तुझ्यापेक्षा हाणलं ना जोरात. हा
बरं तरी पण सॉरी बरं का, लय जोरात आणलं.
तो आता तुझ्यापेक्षा मी जोरात हाणले की
बरं सॉरी, रिटर्न करू.
हाणले का नाही? फक्त ही कोणा हाणू लय लागते, ही कोणा आणि ही कोणा ही आणा सपय असं असं.
बरं
हा ओके. आता शिवानीला शिकवताना बघायचं आहे सगळ्याला. सगळे म्हणते शिवानी कसं काय ऍक्टिंग करते. शिवानी तो बरा ग, ही आपल्या व्हिडिओ मधला एक सीन आहे वास करायला. आता पप्पा गेले निघून. हा येस, आता झालं आपलं काम, आता सगळं खायला भेटतंय. असं घ्यायचं, असं खाली बसायचं, थोडं थोडं खायचं सगळ्यात लावू बरं का. <laughs> हे असं असतं शिवानी शिकवायचं. काय काय खरं खरंच खाल्लं का काय? तुला खोटं खोटं खा म्हणलं होतं की मी. हा
ते मी पहिल्यांदा म्हणला खाल्लं खाल्लंच का
असं झालं काय? ह्यात एवढं सगळं एवढं कधी खायचे तू?
खाल्लं बका बका खाल्लं बका बका.
तर व्हिडिओ लाईक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि काय फॉलो करा, लाईक करा. होय आणि मग काय टकोरे फिरल्या काय राहील का नाही?
विसरून गेलो.
हां तर झाला व्हिडिओ.
लागलं काय?
दे टाय दे.
हम्म.